जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये दिनांक 20 जून रोजी शिवली गावामध्ये लुपिन फाउंडेशन जुन्नर यांनी मोफत केशर आंब्याची आणि पेरूची झाडे वाटप करण्यात आली. वाटप करण्याच्या वेळेस वनविभाग अधिकारी शशिकांत मडके, त्यांच्यासोबत रमेश खरमाळे, वाजे सर तसेच लुपिन फाउंडेशन जुन्नर कर्मचारी संजय धिंदळे, विजय शेळकंदे तसेच शिवली गावच्या सरपंच मीना शंकर आढारी, पोलीस पाटील नंदकुमार कोथेरे तसेच शिवली गावचे सर्व वाडीधारक शेतकरी उपस्थित होते.
आतापर्यंत 7 वर्ष तुम्ही आमच्याबरोबर काम केलं. इथून पुढे एक काळजी करा, जे आता देणार आहेत त्याच्यात 80-90% तरी जगवा.
अरे वा, इथे छोटाच पक्षी ना, तिथे आवाज येतो तेव्हा ना.
त्याच्यात तुमच्या गावातून लुपिन बाजूला निघेल. आता भरपूर सहकार्य केलं. ज्या लोकांना लुपिन काय हे जे समजलं त्याच लोकांनी खरं फायदा घेतला. आज तुम्ही बुचकेवाडला बघा, ते लोक किती ग्रामपंचायत थ्रो का लोक आटा भरून फायदा करून घेतात, पण आपल्याकडं फ्री देऊ नाही तुम्ही घेत नाही.
इकडे घे, त्यांच्या लाव दे, त्यांच्या हातात दे इकडे ये इकडे इकडे.
असं आहे साहेब, यांना खत घरी द्यावं लागत आहेत मला. अरे बो ने माझ्याकडून ने, तू भाताला तरी वापर नाही, झाडांनी घातलं तरी. एवढं मन मोकळ्या पद्धतीने सांगतो तरी हे लोक नेत नाही, एवढी बिकट अवस्था आहे. तर तसं करू नका. काय ही शेवटची वेळ आहे तुम्हाला झाडं द्यायची. पुन्हा 3 महिने लॉकडाऊन होतं, त्यामुळे तुम्हाला आता ते झाडं आलेत.
उचलतच नाही.
याच्यातही जे जगावणार आहेत त्यांनीच न्या, ज्याला वाटत असेल मी जगावणार नाही तर नेऊच नका, कारण याच्यावर पुन्हा एक व्हिजिट होणार आहे. तुमच्याच गावातले 2 लोक असतील, कोणी असतील ते पोरं डायरेक्ट आता तुमचे पाठीमागे नंबर घेतले ते हे करतील आणि त्यांना नंतर खतं देतील.
हा भाऊ
त्यामुळं तुम्ही एक काळजी करा, जगवा ते नेऊन. आणि जे मोठाले झाड आहेत त्यांना टी सारखा आधार द्या. आणि जिथं आपण वाड्या घेतल्या तिथंच लावा, बांधाला कुठं लावू नका. घराजवळ 4-4 फुटावर लावू नका, तेवढी काळजी करा. जिथं आपण पूर्वी खड्डे खोदले, जिथं आपले झाड आहेत तिथंच ते सगळे व्यवस्थित लावा. नाही तर मग आपण काय करतो, बांधाला लावतो, तसं करू नका, कारण ही शेवटची वेळ आहे तुम्हाला झाडं द्यायची, तेवढी काळजी घ्या. आणि दुसरं एक का आपल्याकडं आत्तापर्यंत आपण बरंच दिले ना, कॅरेट दिले, हे दिलं, ते एक कृषी विभागाकडून एक आपल्याला जसे साहेब आहेत तसं फॉरेस्ट विभागाचे जसे साहेब आहेत तसं एक कृषी विभागाच्या मॅडम आहे, मडके मॅडम, तर तिकडून एक आपल्याला गांडूळ खत बांधायला सपोर्ट करणार आहे.
सरांकडे घे.
ते कसं आहे का 12,000 रुपयाचं अनुदान आहे ना, 11,000 रुपयाचं अनुदान आहे, 100% सबसिडी.
11,000.
तर आणि तर ते बांधलं आधी स्वतः खर्च करावा लागतो ना तुम्हाला, स्वतः बांधले का मग तुमच्या अकाउंटला पैसे येतात.
4-5 दिवसाची मुदत आहे त्याला कागदपत्र जमा करा. स्वतः बांधायचे सगळं.
तर आम्ही लुपिनवाले मध्यस्थी राहून ज्याला बांधायचे त्यांना आमच्याकडून फॉर्म घेऊन जा, जे कागदपत्र आहे ते पूर्तता करून द्या. मटेरियल लुपिनवाले देणार सगळं तुम्हाला, गांडूळ खताचं सगळं मटेरियल लुपिनवाले देणार. तुमच्या अकाउंटला पैसे आले का ते आम्हाला काढून द्यायचे. एक सहकार्य करू शकतो, कारण वर्षांची आमच्या साहेबांशी बोलणं झाले का लोक स्वतः पैसे खर्च करायला अडचण आहे, लॉकडाऊन पिरियड आहे, एवढं सगळंच खर्च करू शकत नाही. तर आपण एक मध्यस्थी जर राहिलो तर ते आम्ही करू शकतो. तर तू कोणाला करायचं असेल तर माझ्याकडून घ्या. आणि आता फक्त 2 मोटरी शिल्लक राहिल्यात जे झाडं जगावणार आहे त्यांचे. कुणीतरी यांनी मला पाठीमागं म्हटलं होतं किंवा बंधूंना बोललो होतं, काय निरोप बातमी नाही आली. आम्ही झाडं वाटले तिथं मन मोकळ्या पद्धतीने सगळ्यांना सांगितले, जो हाजीर येईल तो येईल. आणि आज जे झाडं वाटणार आहे जे नंतर आले ना त्यांनी येऊच नका. मला 27 गावांमध्ये काम चालतं लुपिनचं, प्रत्येक ठिकाणी वाटप करावं लागतं, त्यामुळं झाडं सुकून जातात, लोक काळजी घेत नाही त्यामुळं. तर मग आजच इथं वाटप होणार आहे. तुम्ही इथून जे झाडं घेऊन जाणार आहे, जे राहिलं असेल त्याला लगेच पाठवून द्या शेजारच्याला, का बुवा ते झाडं आहेत तिथं तवटे भाऊंच्या तिथं तिथं जा आणि वाटप करा. तुम्हाला झाडांबद्दल सर मार्गदर्शन करते. त्यांनी सहज मागाशी चांगलं सांगितलं का दाढीला कीड लागू नये म्हणून त्याच्यासाठी दात हलत असेल तर ते पेरूचा वेगळा वेगळा वापर होतो.
पेरू हां.
त्यासाठी आपले खरमाळे साहेब आलेले होते जुन्नरवरून खास तुमच्यासाठी मार्गदर्शनासाठी, ते मार्गदर्शन करते.
हॅलो.
विभागातर्फे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्या हातामध्ये मला वाटतं असा एक वृक्ष आहे की तो परोपकारी, त्याला फक्त सावली द्यायची कळतं, त्याला घ्यायचं काहीच कळत नाही. आणि मानव असा आहे की आपल्याला फक्त घ्यायचं कळतं, द्यायचं काहीच कळत नाही. आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये दोन झाडं, दोन झाडं जरी जगवली तर मला वाटतं तुम्ही किती जण येते, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 20 जण आहेत समजा. तुम्ही 2000 माणसांना ऑक्सिजन पुरवला याचा अर्थ असा होईल. जंगल संपदा किंवा तुमच्या शेतातील असणारे वृक्ष याच्यासाठी टिकवले जातात की वातावरणातील असणाऱ्या ऑक्सिजनचं प्रमाण कंट्रोलमध्ये राहिलं पाहिजे. हे प्रमाण कमी झालं की माणसं आजारी पडतात आणि प्रत्येकजण घरातून 2000 कुठं 4000 कुठं 10,000 असं डॉक्टरला खर्च करतो आपण स्वतःहून. आणि याचं ऑक्सिजनचं प्रमाण जर जास्त वाढलं की तुमच्या आपल्या ज्या तब्येती आहेत त्या चांगल्या प्रमाणामध्ये राहतात. पूर्वीचा माणूस 6 फूट 8 फूट अशी त्याची हाईट असायची, एकदम धिप्पाड असायचा बघा. 15-15 20-20 किलोच्या तलवारी घेऊन तो युद्ध करायचा. आजचा माणूस एकदम अगदी 5 फुटावर येण्याचं कारण ते की वृक्षसंपदा आपण नष्ट केल्यात. आणि दुसरी गोष्ट, आपण जे खातोय ते सेंद्रिय खात नाही आजकाल. आपण जे सगळं खातोय रासायनिक खातोय आज, बरोबर का नाही? आपल्या पाठीमागे एक बाबळीचं झाड आहे, आपण पाहतोय बाबळीचं झाड, शेतकरी पायामध्ये शेतामध्ये चालताना पायामध्ये काटा भरू नको, काटा भरावा नाही म्हणून सर्व झाडं तोडून टाकतो. कशाची? बाबळीच्या झाडाचं महत्त्व आपण कधी शेतकऱ्यांनी समजूनच घेतलं नाही की याचा फायदा खरंच आपल्यासाठी आहे का. आपण कधीच त्याचा फायदा जाणून घेतला नाही बाबळीच्या झाडाचा. आजकाल बाबळीच्या झाडाच्या आलेल्या शेंगांच्या दामुख्याचे पावडर बनवतात आणि कितीतरी रोगावर त्याचा फायदा आहे हे आपल्याला माहीतच नाही. त्याच्या सालीचा एवढा मोठा फायदा आहे की ती साल जर पाण्यामध्ये उकळली आणि तुमचे गुडघे जर दुखत असेल, एकदम उकळायचं असेल, एक ग्लास पाणी असेल तर अर्धा ग्लास पाणी करायचं आणि त्याचं कोमट पाणी तुमच्या जॉईंटवर वाटायचे, कुठं? गुडघ्यांना, तुमचे गुडघे दुखायचे बंद होते. हे आपल्याला माहीतच नाही. सगळे दवा आपल्या सामने असतात, सगळे गोष्टी आपल्याला सामने असतात, फक्त आपल्याला एकच आठवतं डॉक्टर, आणि डॉक्टर काय देतो तुम्हाला? रसायन देतो खायला. त्याच्यातून अजून काय होतं, आपलं 2 वर्ष आयुष्य वाढणार असतं ते परत कमी होतं. तर हे जे आहे आपल्या पाठीमागे जे डोंगराच्या रांगा आहेत, मला वाटतं हे वृक्ष तुमच्या हातामध्ये दिलेत, हेच वृक्ष कुठं दिसतात? डोंगरामध्ये दिसतात. डोंगरामध्ये कोणत्याही बापाने जाऊन झाडं कधीच लावली नाही, आम्ही सुद्धा नाही लावली, आमचे बाप सुद्धा झाडं लावाय कधी आली नाही, किंवा तुम्ही कोणी जाऊन ती झाडं लावली नाही, लावल्यात का? मग ही झाडं आली कशी? डोंगरामध्ये जर झाडच कोणी लावत नसेल ती झाडं आली कुठून? हे आपल्याला कधी माहीतच नसते. आपण फक्त हा डोंगर दिसतोय ते आग लावून गावात चांगलं आलं का, शेळ्या मेंढ्या केल्या का, खायला कापायला चांगलं भेटतं, परंतु त्याच्यामधले जी जीव संपदा नष्ट होते हे आपल्याला फायद्याची असते, आपण ते कधी लक्षच देत नाही. एका डोंगराला तुम्ही आग लावली, त्याच्यामध्ये फक्त झाडं जळती नाही, त्याच्यामध्ये असंख्य असे जीव जळतात. प्रत्येक जीवाचं महत्त्व हे मानवासाठी, मानव कधी लक्षातच घेत नाही. काय या जीवाचं मला काय महत्त्व आहे का काही, कधीच लक्षात घेत नाही, विचारात घेत नाही. मी परत तिथं येईन, मी परत बावळीच्या झाडाकडे येतोय. जाळीचं झाड नष्ट केल्यामुळे झालं काय मला सांगायचं. बाबळीच्या झाडावर काय राहायचं पूर्वी? मधमाशा. सगळ्यात जास्त मोहळं बावळीच्या झाडावरच काढली जायची, कारण सुरक्षिततेच्या कारणामुळे बावळीच्या झाडावर मोहळ असायची. एक दुसरी गोष्ट, बावळीच्या झाडावरच चिमण्यांची कोटी असायची. आजकाल वेगवेगळ्या झाडांवर बनायला लागले बिचारे, कारण त्यांचं सगळं काय हद्दपार झाले. सुगरण घरटं कुठं बांधायची? बावळीच्या झाडाला. पण ते सुद्धा बावळी नष्ट केली आणि त्यांचं अस्तित्व संपुष्टात आणलं. त्याच्यामुळं झालंय काय नक्की, मधमाशा बाबळीच्या झाडामुळं ट्रान्सफर कुठं झाले? जंगलामध्ये झाले. आणि तुम्ही ज्यावेळेस हे भात करता, इतर हे आंबे, हे फुलं का हे फळं झाडं लावता, ह्या मधमाशांना 2-2 2.5-2.5 किलोमीटर यावं लागते, तेव्हा तुमच्या झाडांवर इथे येऊन बसावं लागते फुलावर आलेल्या कुठल्याही मालाच्या. त्यानंतर कुठंही पण ती बीज निर्माण होते, आपल्याला खायला ना त्यानंतरच बनते, तसं बनतच नाही. बीजांडामध्ये बीज धारणा त्यावेळेसच होते जोपर्यंत मधमाशी येत नाही. दोन प्रकारची फुलं असतात बावळीच्या झाडाला, असू द्या कुठल्याही असू द्या, एक नर फुलं असते, एक मादी फुलं असते. ज्यावेळेस ती मधमाशी नर फुलावर उठून मादी फुलावर बसते त्यावेळेस फळाची फळधारणा होते, तसं फळ निर्माण होत नाही. आणि ह्या मधमाशा आपण कुठे गेलं, ट्रान्सफर कुठे गेलं, दुसरीकडे गेलं. उत्पन्न आपण कमी केलं आपल्या हाताने, मधमाशा नाहीशी केल्यामुळे, झाडं नष्ट केल्यामुळे एक तोटा झाला. दुसरी गोष्ट, तुमच्या शेतामध्ये इथं एक शेत आहे आणि इथूनच त्या चिमण्या उठणार, इथंच खाली बसणार आणि त्या तुमच्या आळ्या विचून खाणार. कुठल्या? मालाच्या झालेल्या. फवारणी यंत्रच आपण नष्ट केलं नैसर्गिक.
पाखरं आपण मारून खातो, असंख्य वन जंगलांना आग लावितो, त्याच्यामध्ये पक्षी मारतात, त्याचे अंडी मारतात, सगळं त्याच्यामध्ये मरतं, ते आपल्याला लक्षातच येत नाही. आणि त्याच्यामुळं काय झालं, आपण त्या शेतामध्ये दुनियाचं रसायन फवारतोय, बरोबर का नाही? रसायन फवारतो का नाही आपण? हे फवारणीचं आण औषध, ते फवारणीचं आण औषध, ते आण, ते आण, दुनियाचं फवारतो. आणि नंतर कशाला पाणी देतो आपण? त्या शेतामध्ये पाणी भरतो, भरतो का नाही? आपल्या शेतामध्ये कुठेतरी आपली
म्हणता तुम्ही आता या ज्या शेतकऱ्यांना आंब्याची झाडं लुपिन फाउंडेशन वाटणार आहे, तर यांना तुम्ही काय मार्गदर्शन करणार ते झाड पेरू आणि आंब्यासाठी?
याच्या आधी एक खड्डा घ्या. आपल्याकडे जसं आमचे 45 बाय 45चा खड्डा याला जरी घेतला, एक 45 सेंटीमीटर खाली 45 वरून 45 लावून द्या, असं करून त्याच्यामध्ये ही झाडं लावायची. पिशवी साईज झाडं लावू नका, एकच झाड लागणार नाही. पिशवी फाडायची प्रॉपर, डकला घ्यायचा, अर्धा भरायचा आणि त्याच्यात झाड लावायचं, नंतर पायाने सारी बाजून त्याला हे करायचं, दाबायचं व्यवस्थित, आणि त्याला नंतर एक काडी लावून द्यायची. त्याचे चांगल्या प्रकारे वाढ होईल. त्याला पाणी वर्षभर तुम्ही हात जरी घरात धुत असाल ना, पितळेमध्ये जरी पाणी असेल ना, पितळे धुवायला असते आपलं, प्लेट धुवायला आपण जे पाणी वापरतो ते जरी घातलं तरी हे झाड जगल. प्रत्येकाने हे जगवा, कारण हीच आपली संपत्ती आहे. आयुष्य आपल्याला दुसरं कोणी देणार नाही, आपल्याला आयुष्य देणारी झाडं आहेत, दुसरं कोणी देणार नाही आहे. मानवाचं पोट कधीही भरत नाही. पृथ्वी तलावरील बाकी घटक हे फक्त विदाऊट पैशावर जगतात, मानव एकमेव का फक्त पैशावर जगतोय. माणसाला पैसा लागतो जगायला, इतर जीवाला कुठेही पैसा लागत नाही जगायला. त्यांची जीवनपद्धती जर आपण पाहिली तर खऱ्या अर्थाने मानवाला जीवन जगण्याची कला कळत की आपण कसं जगायला पाहिजे. आपला जन्म पृथ्वीवरील कुठल्याही विनाशासाठी झालेला नाही, फक्त पृथ्वीवर कंट्रोल ठेवण्यासाठी आपला जन्म आहे मानवाचा, की प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी आपल्याला काहीतरी करून द्यायचे असा भाग आहे. पण आपण आपल्या पद्धतीने जगायला लागलो आजकाल, आपलीच पोट आपण भरायला लागलोय. पृथ्वीवरील हे जे प्राणी वगैरे आहेत ना, एकदाच खातात दिवसातून, जंगलातले प्राणी असतील एकदाच खातात, आणि ते असं खात नाही की जंगल नष्ट नाही, एकाच पाऊलवाटेचा वापर करतात, इथं थोडं खा, तिथं थोडं खा, तिथं थोडं खा, असं करतात. पण आपण पाळलेली जनावरं ही सरळ खातात, पुढे टाका त्यांना आकाश शेत म्हणलं तरी एक साईडने नष्ट करायला सुरुवात करतात. तर हे वन्य प्राण्यांचं खूप महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे ते बिया वगैरे खातात, त्या जंगलामध्ये परत ते विष्ठा टाकतात आणि त्याच्यानंतर ती झाडं उगतात. तर ह्या वन्य प्राण्यांना डिस्टर्ब करू नका, कोणत्या प्रकारचं शिकारही करू नका, कारण त्यांच्यामुळं आपलं जीवन आहे. ज्या दिवशी या मधमाशा मरतील त्या दिवशी आपण सगळे 4 वर्षामध्ये मरायला सुरुवात होऊ, कारण खायला आणि उगवायला काहीच राहणार नाही. तर हे महत्त्व आपण जाणून घ्या. लुपिन फाउंडेशननी मला वाटतं गेली 5-10 वर्षे जे काम करता, मला वाटतं लास्ट वर्ष सरांनी सांगितलं आता का 5 वर्षे तुम्हाला आता ह्या वर्षी आम्ही झाडं देतोय. हे झाडं म्हणजे खूप परोपकारी आहेत, त्यांना जगवायचा प्रयत्न करा. गेले 4 वर्ष जरी फेल झाले असेल, तुम्ही नसन जगावलं, तर त्यांनी खूप तळमळीने सांगितले ते, ज्याला नाही न्यायचे लावायचे नाही त्यांनी लावू नका, पण ज्याला लावायचे बिचारे कमीत कमी ते लावून तरी त्यांना जगवतील, अशी एक आशा आहे. तर मग मी जाता आता एवढंच सांगत, आमचे मडके भाऊसाहेब आहेत, त्याच्यानंतर वाजे भाऊसाहेब आहेत तिथं, की आमचं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की फक्त तुम्ही हे झाडं जगू नका, तुमच्या परिसरातील असणाऱ्या डोंगर रांगेमध्ये कुठे वनवा लागत असेल आणि जो तुम्हाला डोळ्याने दिसत असेल तर ते 100% विझवण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच्या माध्यमातून तुम्हाला खूप सारा असं सामाजिक सेवा करता येईल, पर्यावरण सेवा करता येईल. देशाचं संरक्षण म्हणजे फक्त सीमेवर जाऊन नाही, तुम्ही देशाचं संरक्षण ही झाडं जगून जरी केलं तरी खूप महत्त्वपूर्ण आहे. वनवा लागत असेल तर 100% विझवायला जा, कारण तिथल्या येणाऱ्या मधमाशा तुमच्या शेतामध्ये येतात, तुम्हालाच फायदा करून जातात. त्याच्यावर जेवढं काय गवत पडतंय आणि त्या गवतातून जे काय खत तयार होतंय, नैसर्गिक खत, ते पाणी पाडल्यानंतर वाहून खाली तुमच्या शेतामध्ये येतंय. मला ते ज्यांची शेती तिथं असेल ना त्याला खताची गरज जास्त पडत नाही, त्याला जास्त फवारणीची गरज पडत नाही. त्याचं कारणच ते वरला ह्युमस त्याचं बनलेलं खत.
हे तुम्ही लोक जी झाडं घेऊन चालले ते तर त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. आपण तुम्ही झाडं घेणार 45 बाय 45चा खड्डा घ्या, त्याला परत मातीने भरा, कारण आता आपली झाडं ही छोटी आहेत, छोटी पिशवीतली आहे, त्याची साईज 12.5ची साईज आहे. तर 45 बाय 45चा खड्डा घेतला ना, त्याला भरा, मातीने भरा आणि त्यात आपलं घरगुती शेणखत जे काय असेल लेंडी खत ते टाका, खड्ड्याच्या खाली ते टाका आणि त्याच्यावरती हे रोप लावा. आणि त्याला आता आम्ही फॉरेस्टमध्ये असताना त्याला मातीची भर चांगल्या प्रकारे देतो. तर तुम्ही आहे ना त्याला आहे ना गोल आळं करा आणि जेवढी आळ्यात जी माती राहणार आहे का ती सगळी त्या झाडाला लावा आणि पाणी टाकण्यासाठी आळं करा. पण आळं करायची आता गरज नाही आहे, उन्हाळ्यात आळं करून पाणी टाका, पण त्याला जेवढी तुम्ही मातीची भर देईल का तेवढा त्याचा ओलावा जास्त प्रमाणात तर टिकून राहील. आणि लुपिन फाउंडेशनला विनंती का तुम्ही जे रासायनिक खत देणार आहे ना तर त्या जागी तुम्ही गांडूळ खत द्या त्यांना, का जेणेकरून ते त्यांचा उपयोग करतील. आता तुम्ही त्यांना एवढं रिक्वेस्ट करून सांगताय का खतं घ्यायला या, कशात टाकायला, शेतात टाकायला, तर तुम्ही असं काहीच करू नका. तुम्ही त्यांना आहे ना फक्त आहे ना जे गांडूळ खत देणार त्यांना किलो किलो 2-2 किलो द्या. गांडूळ खत इतकं भारी आहे ना का तुम्ही मुठभर टाकलं ना तरी ते लय झालं, आणि तुम्ही याच्यावर किलोभर जरी टाकलं ना तर एकतर झाड मारल, नाहीतर तुमच्या मुळ्या सोडून टाकल. त्याच्यापेक्षा वंजूळभर जरी यांना आहे ना गांडूळ खत दिलं ना तरी खूप चांगलं. ते शेतात ते काय करणार आहेत, ते तुम्ही देणार आहेत ते सगळे शेतात टाकणार आहेत. तर शेतात पण तुम्ही गांडूळ खताचाच वापर करा. गांडूळ खत म्हणा, आपलं शेणखत म्हणा, लेंडी खत म्हणा, हे याचाच वापर करा. तर जास्त रासायनिक खाणं यांनी सांगितल्याप्रमाणे जास्त रासायनिक खताचा वापर करू नका, कारण आपण आज खातोय ते अन्न खातोय ते सगळं रासायनिकच आहे. कोणी खात नाही, हे खात नाही का बाबा सेंद्रिय, सगळं रासायनिक खताचाच उपयोग करून खातो. त्यामुळं आपण आपली काळजी घ्या. आणि तुम्ही पण त्यांना आज जवळजवळ 7 वर्षे हे तुम्हाला सहकार्याच्या भावनेत, आणि आजपर्यंत तुम्हाला जी रोपं दिली त्यांनी विकत स्वरूपात दिली ती का फुकटच दिली, फ्री दिली ती.
पहिल्यांदा फ्री दिली होती.
आता आज शेवटचं त्यांचं वर्ष आहे. आता आजपर्यंत तुम्ही काही जगवली नाही जगली आम्हाला नाही माहिती, पण ही आता जे देतात यांना तरी तुम्ही स्वतःच्या याच्याप्रमाणे जीव लावून जगावं ही विनंती तुम्हाला सगळ्यांना.
न्यूज रिपोर्टर मंगेश अडारी, Aaj 24 Taas, Shivli.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.